स्टेशन पारध, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिनांक 21/6/2025 रोजी विजय उत्तमराव राठोड, वय 44 वर्ष, व्यवसाय नोकरी, जिल्हा पणन अधिकारी जालना, राहणार जम्मूनगर यांनी तक्रार दिली की वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था मर्यादित जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या संस्थेचे अध्यक्ष व संचालक तसेच खाजगी व्यापारी यांनी संगनमत करून तांत्रिक पद्धतीने सातबारा तयार करून त्यावर बनावट पीक पेरा दर्शवून अंदाजे 2093 क्विंटल जातीच्या सोयाबीनची पीक पेराची नोंदणी करून रुपये 1,02,38,956 रुपयाची विक्री करून शासनाची दिशाभूल करून ठगवणूक करण्याच्या उद्देशाने सातबाऱ्याचे बनावटी करून व स्वतःच्या फायद्यासाठी बनावट मूल्यवान कागदपत्रे व खोटे बनावट सातबारा असल्याचे माहीत असून सुद्धा ते खरा म्हणून वापरून शासनाची फसवणूक केल्याबाबत फिर्याद आल्यावरून पोलीस स्टेशन पारध येथे 158/2025 कलम 318(4), 336(2), 336(3), 338, 340(2), 3/5 भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. पुढील तपास करून आरोपी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे.